नमस्कार. दोन दिवसापूर्वी मी एक इंग्लिश चॅनलवर गेले होते आणि त्या त्यांचा मुद्दा होता हिंदी बनाम मराठी, जो महाराष्ट्रामध्ये विवाद चालला आहे त्याच्यावर मी पक्षाचा अ, अ, जो विचार आहे तो मांडत होते. त्याचमध्ये मला अँकर विचारलं मला मराठी येत आहे की नाही आणि मी बोलू शकते की नाही. मी त्यांना सांगितलं हो मी बोलू शकते, पण माझी मराठी कमजोर आहे. मा- माझं असं म्हणणं होतं की मी फराटेदार मराठी बोलू शकत नाही, हे माझी फिलिंग आहे, ही माझी लँग्वेज डेफिशियन्सी आहे. आता अँकरला कळलं असेल मला म- माहीत नाही, पण एकनाथ शिंदेचा पार्टीला असं लग- लागलं की मी मराठी बोलूच शकत नाही अ, आणि त्यांनी माझी ट्रोलिंग सुरू केली. ट्रोलिंग केली, अ, दिवस रात्री ट्रोलिंग होत होते, पण मी कधीही ट्रोलिंगला जबाब देत नाही आणि ध्यान पण देत नाही. पण आता त्यांनी सगळे हद पार करून माझा ॲड्रेस, मुंबईचा ॲड्रेस, जिकडे माझे जिथे माझा परिवार राहतात, त्यांनी.